अमरावतीच्या तिवसा शहरात आंबेडकरी अनुयायी आक्रमक.
न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. संविधानाचा विजय असो, विजय असो, विजय असो. भारतीय संविधानाचा विजय असो.
तिवसा पोलीस स्टेशनवर आंबेडकरी अनुयायांचा मोर्चा. आंबेडकरी कार्यकर्ते गजानन रामटेके यांना संभाजी भिडे यांच्या समर्थकांनी केलेल्या मारहाणीचा निषेध. गजानन रामटेके यांना मारहाण करणाऱ्या भिडे समर्थकांना अटक करा, आंबेडकरी समाजाची मागणी.
मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार राजेश वानखडे यांच्या विजयी रॅलीमध्ये शिवप्रतिष्ठानचे काही समर्थक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ दिनांक 23 तारखेला आले आणि त्यांनी भिडे गुरुजींचा फोटो दाखवून आंबेडकर मुर्दाबाद अशा पद्धतीनं नारे लावले. तिथला भीमसैनिक गजानन रामटेके यांनी त्याला हटकले असता त्याच्यावर मारहाण केली. याचा न्याय मागण्यासाठी पोलीस स्टेशनला काही मंडळी गेली असता जवळपास अर्धा एक तास त्या ठिकाणी आक्रोश करत असतानासुद्धा तिथले ठाणेदार प्रदीप शिरस्कर यांनी गुन्हा दाखल केला नाही, म्हणून त्याचा जाब विचारण्यासाठी परत पोलीस स्टेशनमध्ये काही भीमसैनिक गेले आणि त्यानंतर त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आणि त्यांना काही आरोपीला अटक करण्यात आली. आरोपीला अटक केल्यानंतर त्यानंतरसुद्धा जवळपास 1.5 ते 2 तासानंतर इथल्या BJPच्या काही मंडळींनी त्या ठिकाणी ठाणेदाराला फोन केला आणि त्या फोनवरून त्यांना सोडण्यात आलं. सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे जे ब्रीदवाक्य पोलिसांचं आहे, एक ॲट्रॉसिटीच्या प्रकरणातला गुन्हा 333 सारखा ऑफेन्स असताना बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ या ठिकाणी मुर्दाबादचे नारे लावतो आणि तिथला ठाणेदार या आरोपीला वाचवतो, त्याचा निषेध करण्यासाठी आज हा मोर्चा होता. आमची मागणी अशी आहे, प्रदीप शिरस्कर ठाणेदाराला निलंबित करा आणि जे आरोपी सोडले त्यांना तात्काळ अटक करा. जर का केलं नाही तर अमरावती जिल्हा भडकल्याशिवाय राहणार नाही.
ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हे दाखल होऊन आरोपींना का सोडले याचा जाब विचारण्यासाठी तिवसा पोलीस स्टेशनवर मोर्चा. धम्मध्वज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो व संविधानाची प्रास्ताविका हातात घेत मोर्चा. तिवसा पोलीस स्टेशन व राज्य सरकार विरोधात घोषणाबाजी. AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.